मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
छावा चित्रपटात शिर्केंनी छत्रपती संभाजी महाराजांना पकडवून दिल्याचा इतिहास मांडण्यात आलाय. मात्र यावर शिर्केंच्या वंशजांनी आरोप केला होता. पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना उदयनराजेंनी शिर्केंची बाजू मांडली आहे.
कालच संपूर्ण शिर्के कुटुंबातले तर बरेच लोक आले होते. ते म्हणाले की छावा ह्या या चित्रपटात की शिर्केंनी महाराजांना पकडून दिलं, असं कुठे इतिहासात नोंद नाही. कसं जर असतं मला सांगा तर सोयरिका झाल्या असत्या का? हा मला सांगा. ते ते म्हणले की आम्ही कुठं जरी गेलो लोक म्हणतात की आमच्याकडे त्या नजरेने बघतात. भलं ते आता आपल्या व्यवसाय करत असतील किंवा कुठल्या प्रोफेशनमध्ये जरी असतील तर नाही म्हणलं तरी प्रत्येकावरती त्यांना त्यांच्यावरती गदा येते. लोक त्यांच्याकडे बघण्याचा एक वेगळा अँगल निर्माण होतो कारण नसताना. आणि समाजातील तेढ निर्माण करण्याचं काम हे जे लोक करतात यासाठी हा कायदा याच अधिवेशनात जर खऱ्या अर्थाने या सभागृहामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक पक्षातल्या लोकांचं जर खरंच तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानत असाल, मग मुख्यमंत्री असू दे, दोन्ही उपमुख्यमंत्री असू दे, विरोधी पक्ष नेते असू दे किंवा सगळे जे काय वेगवेगळ्या पक्षाचे पक्ष नेते असू दे, तर तुम्ही खऱ्या अर्थाने हे करत असाल तर दाखवून द्या या महाराष्ट्राच्या जनतेला की हे संपूर्ण जे काही मी बोललोय हे खऱ्या अर्थाने तुम्ही हा कायदा ह्याच ह्याच्यात तुम्ही पारित करा. अन्यथा लोक लोकांना माझ्यावर सोडून द्या, पण लोकांना तुमच्यावरचा सुद्धा विश्वास उडून जाणार.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.